नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ आहे मागच्या रविवारचा. तर माझे सगळे कामं आटपून आटोपले होते, कारण मला लग्नाला जायचं होतं आणि माझी मी तयारी काही केली नव्हती, कारण आता लग्नाला जाईल तेव्हाच तयारी करते म्हटलं, म्हणून कामं सगळे आवरले. आणि कुलर दुरुस्त करण्यावाले आले होते, तर त्यांना कुलर दाखवलं, त्यांनी सगळं खोललं आणि त्याला पेंट वगैरे करावं लागत होतं, म्हणून त्यांनी मग सगळं खस वगैरे बाहेर काढून ठेवून दिली आणि आता पेंट करून ठेवा म्हणे. तर त्यांनी काही पेंट करून दिला नाही. आणि हे मुलं बसले होते मस्ती करत. रोजमेरी वॉटरची ती बॉटल आणली होती, तर ते केसांना लावत होते आणि माझी पण मजाक करत होते. मग ते कूलरवाले कूलर खोलून ठेवलं आणि दुपारून चालले गेले, कारण मला बारा वाजताचं लग्न होतं. तर मग मी तयारी करून लग्नाला गेले आणि हा व्हिडिओ आहे संध्याकाळचा. तर हे पण माझा भाऊ आणि वहिनी संध्याकाळी आले होते. हे पण राजुऱ्यावरून आले होते, साक्षगंधाला गेले होते. आणि माझी भाची जी किट्टू लहान, जी केक कापत आहे, ती आली होती. तर तिच्यासाठी मग हिमाने केक आणला होता, कारण परीचा वाढदिवस झाला त्या दिवशी आम्ही गेलो होतो. तर वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो, वाढदिवसाच्या दिवशी नव्हतो गेलो. तर एक केक नेला होता आम्ही. तर माझ्यासाठी केक नाही आणला म्हणून ती खूप रडत होती. तिचाच लाड करते, माझा लाड करत नाही अशी ती म्हणत होती. त्यामुळे मग हिमाने आज ती आल्यामुळे मग केक आणला. तिचा <laughs> वाढदिवस नसतानाही <laughs> वाढदिवस साजरा केला आम्ही. आणि डुगूने तिला गिफ्ट पण दिलं चॉकलेटचं. आणि माझा भाऊ आणि वहिनी हे संध्याकाळीच गेले.
संतोषी माता मला तूच आधार, याच संकटात तू मार किंवा तार. जागृत हो अशा वेळेला धाव लवकरी, मला जाऊ दे घरी. वैऱ्या सोड हात पलीकडे जाऊ दे, पोटच्या गोळ्याला हृदयास लावू दे. चोळी झाली चिंबवली पाना देऊ दे रे, माझ्या आईची ही वेडी माया धाव घेऊ दे. वैऱ्या सोड हात पलीकडे जाऊ दे.
आणि माझा भाऊ आणि वहिनी गेल्यानंतर मग माझ्या सर्व मैत्रिणी आमच्याच घ घराजवळ सगळ्याजणी आम्ही जमतो आणि अर्धा पाऊण तास, साडेनऊ ते साडेदहा, एक तास तरी बसतो आम्ही. तर तिथे अशा कोणाच्या गप्पा गोष्टी न करता एक कथा रोज सांगायची आणि त्यातून काही चांगलं ज्ञान मिळण्यासाठी म्हणून त्या रोज एक कथा सांगतात घाटोळेताई. तर आणि आम्ही ते ऐकतो, म्हणजे प्रत्येकीने सांगावं असं ठरवलं आहे. तर असो. आणि तो दिवस गेला आणि हा आहे दुसरा दिवस. तर ही मस्तपैकी व्यायाम करून राहिली होती किट्टो. ही आहे माझी भाची, काल आली ती. आणि तिला जेवण असं काही पाहिजे नाही, <laughs> भाजी पोळी नाही की वरण भात नाही, काही नाही, फक्त शेंगोळे, कणकीचे शेंगोळे आणि नाहीतर पास्ता, मॅगी हेच पाहिजे म्हणते ती. तर आणि ती बसली बघा आता आपलं मेकअपचं सामान दाखवायला.
काय काय सामान दाखव बरं मला.
हे आहे I shadow
हे kit.
दाखव ना आता समोरून अशी.
अजून हे फाउंडेशन ब्लेंड करायचं. अजून हे आहे रोज
ब्लश गालाला लावायचं.
ब्रश. अजून हे आहे काजळ. अजून हे आयलायनर. अजून हे फाउंडेशन.
हे चमकीवाला दाखव ना.
अजून हे आहे क्लिप्स. अजून हे आहे ग्लिटर आय शॅडो. अजून हे आहे लिपस्टिक. अजून हे I foundation.
I foundation वेगळं राहते का?
हो, तुला काहीच माहित नाही, तू अनपढ आहे.
अरे बाप्पा माया.
हे ब्रेसलेट.
चार चार.
हे आहे नेकलेस.
आपला आवाज पकडा सांग, तिचा आवाज कशी येतो छान.
हे आहे लिप बाम. हे आहे स्टोन. हे आहे ब्रश. अजून हे फॅन्सी क्लचर.
नाही.
अजून हे काही जास्त पसरून गेला तर पुसायचं.
जास्त गेला तर.
तिच्याकडे इतकं सगळं मेकअपचं सामान आहे आणि सर्व सामानासहित आली आहे ती, आपला टेंट घेऊन छोटावाला मुलांच्या खेळण्याचा आणि सर्व सामानाला तिने खेळण्या, मेकअपचं सामान, ड्रेस, कपडे सगळं घेऊन आली. आणि आत्या म्हणे मी आता दोन महिने रा महिने राहतो म्हणे, मी काही जात नाही म्हणे गावाला, आता माहीत नाही किती दिवस राहते तर. आणि आता ती बनवून मागत होती मला पास्ता, पास्ता म्हणजे कणकीचाच बनवून दे म्हणे. आणि मग मी तिला अशा प्रकारे छोट्या वाटीने पोळी लाटली आणि गुपचूपची जी छोटी पुरी असते तशासारख्या छोट्या छोट्या पुऱ्या केल्या आणि हाताने मग अशा दाबून मधामध्ये ते एक साईडने दाबून असे पास्ताचा आकार देऊन मग त्याला अशा प्रकारे तयार करून घेतलं. आता पास्ता म्हणा किंवा काही म्हणा त्याला. आणि दहा मिनटे मग उन्हामध्ये सुकायसाठी ठेवलं, इकडे पाणी गरम होईपर्यंत. आणि पाणी गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये तेल आणि मीठ टाकून मग ते कणकीचे जे पास्ताच आता उकळवून घेतला. छान पाण्याला उकळी आली होती तर त्यामध्ये पास्ता टाकून घेतला आणि चांगलं उकळू द्यायचं, छान शिजू द्यायचं त्याला. आणि त्यानंतरच मग त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि मग ते फोडणी द्यायचं. तर आता कढईमध्ये छान पाणी गरम झालं होतं, त्यांना आता ते छान शिजण्यासाठी ठेवलं होतं मी.
आणि त्यामध्ये तेल आणि मीठ टाकल्यामुळे त्याला छान चव पण येते आणि फिरवत राहायचं, जसे आपण शेंगोरे करतो ना कणकेचे त्याचप्रमाणे. परंतु आता शेंगोऱ्यामध्ये आपण कोणी वरणातले करते तर कोणी मसाल्यातले करते. तर हा शेंगोऱ्याचाच प्रकार आहे, कणकेचाच बनवला जातो, परंतु थोडा वेगळ्या पद्धतीने. तर आता छान शिजले होते आणि चाळणीमध्ये मग मी त्यातलं गरम पाणी काढून टाकलं. त्यानंतर त्यामध्ये थोडं थंड पाणी टाकून टाकलं, कारण ते एकमेकाला चिपकलं नाही पाहिजे म्हणून. आणि थंड पाणी टाकल्यामुळे काय होते, ते सुटसुटीत होतात आणि मोकळे मोकळे होतात, एकमेकाला चिपकत नाही. आता कढईमध्ये पुन्हा त्याच कढईमध्ये कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडं तेल टाकलं, तेल कमी टाकायचं. आणि नंतर त्यामध्ये ती असं कांदा मिरची सांबार काहीही खात नाही, कोणती भाजी खात नाही, त्यामुळे मग फक्त मोहरीची फोडणी दिली आणि धना पावडर, जिरा पावडर, तिखट, मीठ हे सगळं टाकून घेतलं आणि आता ते पास्ता टाकून घेतलं. ते छान फिरवून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये मग सॉस टाकायचा. तर सॉस टाकल्याने काय होते, चव छान येते, थोडं मॅगीसारखं लागते मग. तर अशा प्रकारे तिला पास्ता बनवून दिला आणि आता ती छान खाऊन घेईल. तर रोजही ती हेच बनवून मागते, असं वरण भात किंवा भाजी पोळी खा म्हटलं की खायलाच पाहत नाही आणि हेच बनवून मागते. दोन दिवस तर निव्वळ चकलीने, चकलीच्या साशाने मी त्या मॅगीसारख्या शेवया करून दिल्या आणि त्या पाण्यामध्ये उकडून त्या तिला त्या ह्याच्यामध्ये फ्राय करून देत होती सॉस टाकून, आणि आज हे करून दे म्हणे. तर अशा प्रकारे आता पास्ता बनवून दिला आणि आता तिला मी खायला देणार आहे. प्लेटमध्ये छान काढून घेतला आणि आता तिला खायला देणार. आणि थोडा उरला होता तर तो देवांशला पण दिला होता मी, पण त्याला पण आवडलं ते, मम्मी कसं बनवलं म्हणे हे. तर ही जेव्हा त्याच्या घराकडे गेली तेव्हा डब्यामध्ये घेऊन गेली होती पुन्हा, तर त्याने पण खाल्ला देवांशने पण. आणि ती आता मस्तपैकी सोफ्याच्या सोफ्यावर ज्या उश्या ठेवल्या आहेत त्या पूर्ण एका ठिकाणी जमा केल्या आणि मस्तपैकी आराम करत होती. आणि आता तिला पास्ता विचारलं कसा झाला म्हणून, तर छान झाला आत्या म्हणे. आणि कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आवडला का?
हो, आवडला.